नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती अहिल्यानगर सोयाबीन लोकल आवक चारशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक एक हजार ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे चोपन्न रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. माजलगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक सोळाशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकाहत्तर रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक एकशे सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. पुसद सोयाबीन लोकल आवक सातशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक पंधरा हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल. वडवणी सोयाबीन लोकल आवक त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार नऊशे सत्तावीस रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन डॅमेज आवक चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. धुळे सोयाबीन हायब्रिड आवक एकशे तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक चारशे चार क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल.
अमरावती सोयाबीन लोकल आवक सात हजार आठशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक सतराशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. अमळनेर सोयाबीन लोकल आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक पंधराशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे चौदा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक चारशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे एकसष्ट रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठरा हजार सहाशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे एकसष्ट रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक बारा हजार एकशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाच हजार पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. मालेगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक चार हजार दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर दोन दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल.
वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अठराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंधरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. हिंगोली खाणेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक पाचशे सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बाराशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे एक क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. वरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे सात रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे साठ रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तेराशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे वीस रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. बार्शी टाकळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार सातशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल.
घाटंजी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पाच रुपये क्विंटल. राळेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे साठ रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. तरी होते सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हॉट्सअप, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.